अमरावती जिल्ह्यातील परतवाड्यात आंतरराष्ट्रीय गुन्हेगारी टोळीशी संबंधित अकरा जणांना पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे. मुंबई, नागपूर, हरियाणा आणि अमरावती ग्रामीण पोलिसांनी संयुक्तरित्या ही कारवाई केली. संशयितांकडून शस्त्रे जप्त झाली असून कसून चौकशी सुरू आहे. अमरावती जिल्ह्यातील Paratwada येथे गुरुवारी रात्री उशिरा पोलिसांनी धाड टाकून आंतरराष्ट्रीय गुन्हेगारी टोळीशी संबंधित अकरा जणांना ताब्यात घेतले. मुंबई पोलीस गुन्हे शाखा, HaryanaPolice, NagpurPolice गुन्हे शाखा आणि अमरावती ग्रामीण पोलिसांचे पथक या कारवाईत सहभागी झाले. मिळालेल्या गुप्त माहितीनुसार विदेशातून भारतात गुन्हेगारी कारवाया करणाऱ्या एका टोळीचे सदस्य परतवाड्यातील ब्राह्मण सभा भागात दडून बसल्याची माहिती मुंबई गुन्हे शाखेला मिळाली होती. त्यानंतर पोलीस अधीक्षक विशाल आनंद यांच्या आदेशावरून स्थानिक गुन्हे शाखेचे प्रमुख किरण वानखडे यांच्या नेतृत्वाखाली पथकाने वेळीच Paratwada गाठले. संशयित पळून जाण्याआधीच पोलिसांनी घराचा दरवाजा तोडून आत प्रवेश केला. यावेळी हवेत एक गोळीबारही करण्यात आल्याची माहिती समोर आली आहे. ताब्यात घेतलेल्या अकरा जणांपैकी एक जण हरियाणातील आणि विदेशातून चालवल्या जाणाऱ्या टोळीचा मुख्य सदस्य असल्याचे समोर आले आहे. पोलिसांनी या कारवाई दरम्यान शस्त्रे जप्त केली असून उर्वरित दहा जणांची नेमकी भूमिका काय होती ते स्पष्ट होऊ शकलेले नाही. या प्रकरणाची चौकशी Paratwada पोलीस ठाणे आणि सार्वजनिक बांधकाम विभागाच्या विश्रामगृहात सुरू असून एटीएसचे पथकही चौकशीसाठी दाखल झाले आहे. गेल्या काही वर्षांपासून या भागात औषधी व्यवसायाच्या आड काही संशयास्पद हालचाली सुरू असल्याचेही प्राथमिक चौकशीत दिसून आले आहे. पोलिसांचा पुढील तपास सुरू असून या कारवाईमुळे संपूर्ण जिल्ह्यात खळबळ उडाली आहे.
सुमारे दीडच्या दरम्यान ते आले होते. इथे ॲटोने आले. आल्यानंतर मग त्यांनी सामान वगैरे त्यांच्या बॅगमध्ये टाक, बॅग काढल्या, रूममध्ये ठेवलं. नंतर परत तीन वाजता गेले ते. गेल्यानंतर त्यांनी बॅ गाद्या आणल्या, उशा आणल्या. संध्याकाळपर्यंत चालला त्यांचा कार्यक्रम. नंतर मग सोनं वगैरे देऊन झालं झाल्यानंतर सगळ्यांना आम्ही बाहेर गेलो, वाघमाता गेलो दर्शन वगैरे द्यायला. तिकडनं आल्यानंतर कळलं की इथं फायरिंग झाली. मग त्या फायरिंगमध्ये इथे भरपूर गर्दी होती, पोलीस वगैरे भरपूर होते इथे, जवळपास चाळीस पन्नास पोलीस होते. त्यांना कळलं की बाकीचे पाच जण आतमध्ये पकडले होते त्यांना. मग पकडल्यानंतर त्यांना मग इथून घेऊन गेले.
आता काय मनाची स्थिती काय आहे?
आता मग नेल्यामुळे थोडंसं जास्त कमी झाली, पण रात्री दीड वाजेपर्यंत एक एक भीती होती खूप, म्हणजे भीती तर होतीच. मग असं माझं माझा दरवाजा मागचा उघडा होता, कसं घरी आतमध्ये कोणी गेलं तर नाही गेलं. मग त्यांना पोलिसांना सोबत घेऊन गेलो, मागचा दरवाजा उघडला आणि आतमध्ये शोध शोध पाहिलं, मग कोणी गेलं तर नाही आतमध्ये, काय माझा दरवाजा उघडा होता मागचा.
मी हिंदुराज रोडे, मी इथंच राहतो ब्राह्मण सभेमध्ये, इथं माझं घर आहे आणि मी पावणे दहा वाजता इथं उभं होतो. इथं खूप मोठ्या प्रमाणात पोलिसांचा स्क्वॉड या ठिकाणी होता आणि ह्या घरामध्ये खूप पाच सहा जण असे होते आणि पोलिसांनी एक राऊंड फायर त्यांना भीती दाखवण्यासाठी चालवला.
तो राऊंड चालल्यानंतर या ठिकाणी सर्व गडबड झाली आणि लोकांना जे आहे पोलिसांनी घरात जाण्याचे आदेश दिले आणि त्यांना कॉपरेट करण्याचे सुद्धा आदेश दिले. दसऱ्या असल्यामुळे या ठिकाणी सर्व नागरिकांना भीतीचं वातावरण होतं आणि एक मनात भीती होती की काय झालं बा काय नाही.
भीतीचं वातावरण असं झालं सर, आम्ही सकाळी जेव्हा मोबाईल चेक केला त्यावेळेस आम्हाला माहीत झालं की फायरिंग वगैरे झाली, असा प्रकार झाला आहे. इथं शाळा आहे, तर त्याच्यामुळं आम्ही असा निर्णय घेतला होता की मुलीला शाळेत नाही पाठवायचं. तर मुलगी म्हणे की बा पेपर वगैरे आहे तर पप्पा शाळेत जावंच लागतं आहे. त्याच्यानंतर आम्ही थोडासा विचार केला की रात्रीचे बा आठ नऊ वाजेपर्यंत जे ट्युशन वगैरे चालतात तर तिथं थोडंसं क मुलगी सायकलनं जाणं येणं करते. मी शेतकरी माणूस, मी नसतो, जाणं येणं माझं अपडाऊनचं असते. त्याच्यामुळं थोडंसं क असं झालं की थोडंसं घाबरल्यासारखं वातावरण झालं की बा असा जर प्रकार जर मेन मेन स्टेशनवर, Paratwada हे मेन स्टेशन आहे, इथं जर होत असेल तर मग
काय करायचं?
काय करायचं?
भीतीचं वातावरण आहे.
भीतीचं म्हणजे घाबरल्यासारखं वातावरण आहे. त्याच्यामुळं बा एक काहीतरी सजेशन काहीतरी म्हणजे व्यवस्थित असलं तर मग आम्ही मार्ग.
ठीक.